Audio Jungle.
नवीन पनवेल येथे इनरव्हील क्लबचा उद्घाटन सोहळा पार पडला. या सोहळ्याचे आयोजन सात जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता सुरुची हॉटेल येथे करण्यात आले होते. यावेळी Inner Wheel Club of New Panvel याच्या अध्यक्षपदी अंजली राजपूत यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर उपाध्यक्षपदी मीना नाथानी यांची निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सौ शोभना पालेकर या उपस्थित होत्या. त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून पी डी सी संतोष सिंग हे उपस्थित होते. अध्यक्षपदी निवड झालेल्या अंजली राजपूत यांनी लहान मुलांसाठी त्याचबरोबर झोपडपट्टीमधील नागरिकांसाठी यावेळी विशेष लक्ष दिले जाणार आहे, असं त्यांनी आवर्जून सांगितले आहे. I am M माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सौ संपदा बापट या देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होत्या. इनरव्हील क्लब ऑफ न्यू पनवेलच्या सेक्रेटरी सौ अंजली टावटे या असणार आहेत, तर क्लबच्या खजिनदार सौ रेश्मी द्वारिया या असतील. I S O हे पद सौ पल्लवी पाटील यांच्याकडे असणार आहे. संपादकचे पद हे सौ नैना भाटिया यांच्याकडे असेल. सल्लागारपदी संतोष सिंह यांची निवड करण्यात आली आहे. पी पी म्हणून सौ मोना जेठवा आणि सौ शिल्पा राजपूत यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी रात्रीचे स्नेहभोजनाचा कार्यक्रम करत हा आनंद उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला.
नमस्कार, माझं नाव अंजली राजपूत, इनरव्हील क्लब ऑफ न्यू पनवेलची आज मी प्रेसिडेंटपदी नियुक्त झाले. मी अ, मॅडमांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला ॲव्हेन्यूज असतात, त्याप्रमाणे मी जाईल आणि त्याच्यात महिलांसाठी तर आम्ही करतोच नेहमी. अ, छोटे मुलं जिथं त्यांना गरज आहे आपली शाळांमध्ये किंवा अ, जातो आम्ही झोपडपट्टी वगैरे तिकडे, तिथं पण त्यांना खूप गरज असते आपल्या फक्त प्रेमाची. अ, त्यांना काही छोटं पण गिफ्ट दिलं किंवा बुक्स दिले, ते खुश होतात. तर आम्ही त्याच्यासाठी किंवा हेल्थ केअरसाठी पण आम्ही खूप प्रोजेक्ट करू, याबद्दल मी हे करते. अ, माझ्या क्लब मेंबर्स आणि सिनियर आणि मॅम सर्वांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचे खूप आभार. अ, सर्व मेंबर्सनी मॅम मला खूप हे केलं होतं, सपोर्ट केलेला आहे. आत्ता पण सर्वांचं सपोर्ट आहे आणि अ, त्या त्यासाठी मी खूप खुश आहे आणि मग माझं जेवढं होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेन.
नमस्कार, मी doctor Shobhana Palekar, दोन हजार चोवीस पंचवीसची डिस्ट्रिक्ट चेअरमन होते. आता असोसिएशनची काउन्सिल मेंबर म्हणून माझी पोस्ट आहे आपल्या असोसिएशनमध्ये आणि डिस्ट्रिक्टमध्ये. आज मला इथे आपल्या इनरव्हील क्लब ऑफ न्यू पनवेलच्या इन्स्टॉलेशनला चीफ गेस्ट म्हणून अंजलीनी, प्रेसिडेंट अंजलीनी बोलवलं, याचा मला खूप आनंद झाला आहे. आमची संस्था ही गेले शंभर वर्षाहूनही अधिक, एकशे एक वर्ष होऊन आता एकशे दोन वर्षाला आम्ही पदार्पण केलं आहे आणि सातत्याने आम्ही काम करत आहोत. ते म मदर अँड चाइल्ड असो किंवा लहान बालकांसाठी असो, सिनियर सिटीजन असो, ओल्ड एज होम असो, मेडिकल असो किंवा लीगल राईट्स असो किंवा डिटॉक्स म्हणतो ना, डिजिटल अडिक्शन आहे किंवा नार्कोटिक ड्रग्ज आहे, असे अनेक क्षेत्रांमध्ये जिथे कमी तिथे आम्ही, अशा प्रिन्सिपलवर आम्ही सगळे काम करत आहोत. आणि आजचा पदार्पण सोहळा पार पडला आहे छान. यावर्षीही आम्ही वेगळ्या वेगळ्या या सगळ्या अव्हेन्यूजमध्ये काम करणार आहोत आणि मी प्रेसिडेंट अंजली हिला खूप शुभेच्छा देते आणि all the best देते आणि हेही सांगते की मी कायम तुझ्या पाठीशी आहे, कधी लागलं मला नक्की बोलव.
Thank you so much ma'am. हो, नक्कीच मॅम, नक्की.
Thank you.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.